हा बी गेलं चाललं चि त्या काय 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 हे बघ चाललोय एकदा मी हिथून उडी मारतो सरळ जीव देऊन टाक कशाला जीव द्यायचा किरकोळ गोष्टीवरून मारू पडा ना मी नाही असं किरकोळ वरून नवरा जीव हो किरकोळ काय किरकोळ रोजची तुझी कटकट आहे रोज माझ्या मागे एकतय ना पैशाचं टेन्शन असतंय इकडं पगार पाणी कमी आहे माणसाला त्याच्यात घर चालवायचंय आणि तुझी नुसती बडबड मला हे आना ते आना हेच कमी पडलं तेच कमी माझ्या माहेरी असं होतं तसं होतं तुझ्या माहेरचं मला काय करायचं रे जाऊन सांगू का माझं काढणार ना मी तुमच्या बाहेर काढणार म्हणजे काय तुमचं लगेच चाललंय मग देते काय जीव देते तू देते जीव जाऊ देऊ सुद्धा मग सोपं वाटतं तुम्हाला आता मी गेले का मला ओढली काय मागं दुसऱ्यांदा कुठं वडली होती मी पहिल्यांदा मला वाटलं खरंच जाशील दुसऱ्यांदा मला कळलं अगं जीव द्यायला पण डिअरिंग लागती माणूस तेवढा वाईट लागतो अहो वैतागायचं काय मी तुम्हाला वाईट गेलेली मग मी तुमच्यापेक्षा जीव दिला पाहिजे जी। मला नको नको झालंय तुमचं <स्थागाँ> गारा, रोजचं हे नाही घरात ते नाही घरात रोज उठून पोरांना सुद्धा शाळेची फी अर्धी भरायची राहिली तुम्हाला काय वाटतं का नाही मग फी मला भरायची ना मला टेन्शन पाहिजे का तुला टेन्शन पाहिजे शाळेतले मला बोलतात ना तुम्ही शाळेतल्यानंतर फोन आला का मला म्हणता उचल गो तेवढा फोन उचल असं तर तुमचं आहे मग मी काय करायचं टायमावर नाही पोरांच्या फेळ टायमावरती नाही घरात किराणा अर्धा ते इस्तरीवाल्याचे कपडे कपड्याचे पैसे ते सुद्धा टायमावर नाही करायचं काय मी आणि त्याच्यात तुमचं आईचं वेगळंच बाई मला दवाखान्यात घेऊन जाते का आणि दवाखान्या आल्याचं सुद्धा ते मेडिकल वाल्याच एवढं लांबल्याचं बिल झालंय मी काय करायचं सांगा बरं मला तुम्ही तू तु काहीच नाही करायचं ते सगळं मलाच बघायचंय मला त्याच टेन्शन आहे

होत राहतं ना नाही तसलं मला काय सांगू नको आणि मग ते बाकी सगळं ठीक आहे कमी पैशात मी बघून म्हातारीचं मेडिकल बघन पोहरांचं सगळं बघन पण मला सांग सारखं का म्हणायची काय गरज आहे का मी माहेरी असताना चार चाकीतून फिरायचे आणि आता दुचाकीतून फिरायला लागतंय मला ते दिवस माझ्यावर होतेच तसे दिवस म्हणजे काय मला म्हणले होते लग्नाच्या आधी तुला बंगल्यात ठेवीन आणून ठेवली खोस पडत मला म्हणले आपल्या दारात दोन दोन फोर व्हीलर आहे आणि कशाचा येतो बैलगाडी तुमची आणि कसली फोर व्हीलर दोन टू व्हीलर आहेत म्हणतात इचे दोन आणि इचे दोन झाले का नाही चार असे तर तुम्ही मला फोर व्हीलरच स्वप्न पूर्ण केलं आली मोठी फोर व्हीलर आली अगं बापानी मला माहितीये ना हप्ता काढू काढू घेतली तुझ्या चार चाकी लागला मला सांगायला घेतली ना पण घेतली ना हप्ते माझ्या बापानेच फेडले का तुम्ही आले ते हप्ते फेडायला कर्ज काढून घ्यायचं म्हणलं कुणी घेतोय तसलं गाडून माझा बाप कसा बी असतो तो माझा बाप आहे मला दिलेले शब्द पाळतो तुमच्या वाणी नाही पलटी मारतो अगं तुझा बाप आहे पण माझ्या डोक्याला तापे माझ्या घरच्यांना काय बोलायचं नाही मी तुमच्या आईला म्हणते का ती ताप करते म्हणते का असं मग तुझ्या घरच्यांचं भूषण मला सांगायचं नाही असं मी तरी माझ्या घरच्यांचं भूषण सांगते तुम्ही तर तुमच्या घरच्यांचं दुःख न सांगता मला आईचं ह्या दुखत आहे बाबाचं त्या दुखत आहे नको नको झालंय मला त्यांच्या दुखण्यानी खोट्या भूषणापेक्षा दुखणी बरी खोटं भूषण नाही माझ्या बापाचं खरं भूषण आहे काय माझा आहे खरं भूषण हप्ते भरले माहिती ना भरले ना पण भरले ना जवानी नाही अशा वरती लावलं काहीच नाही हैव है नाही दैव नाही असं नाही बापाचं बापाच माहितीये मला अरणी मे पत पेडे वाईतडल्या तुझ्या बापाला कर्ज काढते फेडतच नाही मी माझ्या बापावर जाऊ नका मी तुम्हाला सांगते बर का तू पण मला तुझ्या भूषा सांगू नका बर का मी तुला शेवटचं सांगतोय मी शपथ जीव देईन बर का मी लय वाईट लागलो तुम्हाला आता मी <laughs> जीव द्यायला आलो तू कशी काय जीव देते देऊ का नको वाडा माग हे बघा मी खरंच जीव देईन मग वाडा कि माग आपण घेऊ ना गाडी ओ हो? काय तुम्ही एवढं शेच्यावरून जीव द्यायला आले घेऊ ना गाडी ते शेजारच्या शांतीकडे पण गाडी राव अग शांतीकडे गाडी पण माझं गाडीवर लक्षच नसतंय मी गाडी चालवायला शिकन शेजारच्या शांतीकडे बी गाडी ती हसती मला अगं पण माझ्याकडे शांती नाही तर गाडी घेऊन काय करते मी बडबड नाही करीत आपण गाडी घेऊन या बघ तुला एक सांगतोय मी माझी जेव्हा आयपत तेव्हा मी गाडी घेईन पोरांचं शिक्षण मी चांगलं करणं नाहीच मी दुखणं बघन तुम्हाला माहिती का तुम्ही काय लेवलचे माणूस आहे काय ग्रेट आहे आहे तुम्ही चला ना कमी डाऊन पेमेंट मध्ये गाडी सांगतो तुम्ही सगळं जाऊ द्या मारू द्या तुमचं कमी डाऊन पेमेंट वरती गाडी भेटती आणि त्याच्यात माझ्याकडं लायसन आहे का माझ्या नावावर बी भेटती आपण चौकशी करू जीव द्यायचं सोडावं तुम्ही उद्या मेले का तुमचं सगळं मला फेडत बसावं लागेल त्याच्यापेक्षा नका जीव देऊ तुम्ही चला माझी जेव्हा ऐपत येईन तेव्हा मी गाडी अहो तुमची लय ऐपत आता